नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता माझे सगळे कामं झालेले आहेत. आता साडेदहा झालेले आहेत. कपडे वगैरे झाली, सगळे घरातले कामं झाली, चहा पाण्याचे भांडे वगैरे झाली. तर बघा सगळं आवरण झालेलं आहे. आता आपल्याला करायचं आहे कुरडईंची भाजी. बघा तर मग आपल्या कुरडईची भाजी करण्यासाठी आपण घेतलेले आहे सात आठ कुरडया, त्या पाण्यात टाकून घेतलेल्या आहे भिजत. आणि ज्या भिजताय तोपर्यंत आपण कांदे वगैरे चिरून घेणार आहे. तर चला मी आता कांदे वगैरे चिरून घेते. तर मी असे कांदे चिरून घेते सगळे. तर आपण बघा आता कांदे चिरून घेतले, नंतर आता आपण भाजी करणार आहे. कढई गरम झाली आपली, त्यामध्ये आपण टाकून घेणार आहे तेल. तेल टाकून घेतलं, तोपर्यंत आपण मस्त लसूण ठेचून घेणार आहे. चला तर मग आपण आता लसूण ठेचून घेणार आहे. आपलं तेल गरम झालं, आपण टाकून घेणार आहे जिरं, नंतर टाकून घेणार आहेत कांदे. आणि आज आमच्या दादूला आहे ना कुरडईंचीच भाजी खायची होती. खूप छान असते खायला, म्हणजे खूप छान लागते खायला. तुम्ही करून बघ, ज्या अशी भारी लागते भाजी. तर आपण आता लसूण टाकून घेऊ. तर हे बघा आमच्या इथं आली ती कुटणी दगडाची उखळ, तर घेतली मी. मला मिळाली ती दीडशे रुपयाला, दारावर आले होते विकायला. म्हटलं चला घेऊ आपण, त्याच्यामध्ये मस्त लवकर कुटलं जातं. तर बघा लसूण वगैरे ठेचायचं राहायला खूप छान होऊन जातं. कोथिंबीर बी टाकून दिली मी.
आपले कांदे चांगले होऊ देऊ. आपले कांदे मस्त झाले आता. हे बघा छान असे झाले की ते नवे कांदे आहेत ना, त्यामुळे थोडा वेळ लागतो. आता आपण टाकून घेणार आहे चटणी, हळद हळद टाकून घेणार आहे आणि चटणी टाकून घेणार आहे. आता हे आपले कुरडईचे तार टाकून घेणार आहे. तर बघा मस्त होते आपली कुरडईची भाजी. पाच मिनिटं झाकण ठेवून घेणार आहे. आपण आता मीठ टाकून घेणार आहे. आपली कुरडया पण खाऱ्या असतात, त्यासाठी थोडं मापातच टाकायचं आहे मीठ आपलं. तर बघा मस्त झाले. थोडं कडक वाटली ना कुरडई, कडक वाटली तर पाणी टाकून द्यायचं आहे. मुलाला टिफिनला घेऊन जायचं आहे. झाकण ठेवून देते. तर बघा आपण आता आपली कुरडईची तारची भाजी किती छान झालेली, नुसती पण खाऊ शकता तुम्ही, टिफिनला पण देऊ शकता मुलांना. तर चला मी आता पोळ्या करून घेते. आता पोळ्या करून घेणार आहेत. बघा मस्त छान फुलते आपली पोळी. कणिक आहे ना चांगली, म्हणजे थोडी घट्टच बी जायची आणि तिला चोळून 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 मग पोळ्या बनवल्या की खूप छान अशा नरम पोळ्या होतात आणि पांढरा शुभ्र पोळी दिसते. तर बघा आपली पोळी तवा तपलेला नव्हता तरी किती छान झालेली बघा. हे बघा कुरडई, हे बघा आपली पोळी किती छान नरम झालेली आहे. कुरडईची तारची भाजी पोळी खातोय तो आता. चला तर मग जेवायला या. आता मी पोळ्या वगैरे सगळ्या करून घेते, नंतर बोलते तुमच्याशी.